दिनांक 16/12/2023 रोजी लोकमत या वृत्तपत्रामध्ये संपादकांनी जुन्या पेन्शनच्या विरोधात जे काही बातमी छापलेली आहे, ते कर्मचाऱ्याच्या विरोधात बातमी छापलेली आहे आणि म्हटलं आहे की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन कशाला हवी. आजपर्यंत 50 लाख 50 लाख हजार कोटी या उद्योगपतीला माफ केलेले आहे, त्याचा लेख त्यांना छापणं होत नाही आहे. NPS अंतर्गत 14%, 10% रक्कम आज कुठं जात आहे हे त्यांना विश्लेषण करून छापता येत नाही आहे. परंतु आज कर्मचाऱ्याच्या बाजूने आज जुनी पेन्शन मिळत आहे, तर त्या जुन्या पेन्शनच्या विरोधात जी काही बातमी छापलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व कर्मचारी आज त्या लोकमत पेपरचा आम्ही निषेध करत आहोत. आणि यानंतर आमच्या कर्मचाऱ्याच्या इथं कुठल्याही ठिकाणी लोकमत पेपर आम्ही लावणार नाही आणि लोकमत पेपर आम्ही बंद करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो की हे आपल्या लोकमत पेपर आपल्या विरोधी आहे. आजपासून, उद्यापासून, सकाळपासून आपण सर्वांनी लोकमत पेपर बंद करावं व दुसरा पेपर आपल्या इथं आपल्या घरी लावण्यात यावं, एवढीच विनंती. धन्यवाद. निषेध, निषेध, निषेध. लोकमतचा निषेध.
जाहीर निषेध.